पानगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील गावागावातून, वाडी वस्तीतून ऋषिकेश कराड यांच्या नावाला पसंती होती. मात्र पक्षाच्या निर्णयानुसार त्यांना उमेदवारी देणे शक्य नसल्याने भाजपाच्या वतीने सतीश आंबेकर हे अधिकृत उमेदवार असतील, तेव्हा सर्वांनी जिद्दीने जोमाने काम करून बहुमताने विजयी करावे. पानगाव हा लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा भाजपाचा बालेकिल्ला असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवावे, असे आवाहन भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांनी केले. पानगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधींची बैठक भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी सकाळी लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात झाली. याप्रसंगी माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, ज्येष्ठ मार्गदर्शक व्यंकटराव आनामे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.